आणि या ठिकाणी नाटक नाटक सादर करण्यासाठी आणि मागील डान्ससाठी वनिता कारेला यांनी शंभर रुपयाची बक्षीस दिल दिलेलं आहे.
Hello hello
Hello hello hello hello hello
hello hello hello hello
आणि या ठिकाणी नाटकाची सुरुवात होत आहे. Hello hello hello
hello hello
आवाज येत? हॅलो.
hello
कोणचे कोणचे माईकचा आवाज येतो? कोणचे माईकचा आवाज येतो?
एक एक गुरुजी आला एक साथ नमस्ते गुरुजी.
बसा बसा. आज पोरं कमी दिसतात.
गुरुजी कमीच आहेत.
हजेरी घेतो हा तुमची.
हा घ्या घ्या.
लाल्या,
हजर गुरुजी.
गणप्या,
हजर गुरुजी.
सोन्या,
आलो हो गुरुजी.
झिंगोंग
गुरुजी नाही देल तो.
यांचे नेहमीच नाटक आहे, येऊ दे त्याला मी. वाच्या,
यो सा गुरुजी आता.
तुझ्या डोल्याला काय झालं? किरपण या,
यो सा गुरुजी.
ते देवाच्या टिकला लावलायस.
गुरुजी आहे आमच्याकड.
बस. डोमेक्स,
गुरुजी नाही देल.
हे दोघांची जोडीच आहे.
हो गुरुजी.
चैत्या,
आलो हो गुरुजी.
ही तुझी शेंडी कापून टाक.
हो गुरुजी, कापतो कापतो. पाच एक.
उघड कोले अनेस भाऊ, उघड कोले अनेस, कुल्ले ओढतेस भाऊ, कुल्ले ओढतेस.
अरे डोमे तसा नाही सांगत.
कसा
अरे मांड्यावर सांगत ते.
कसा काय मला वाटलं कुल्ले ओढतेस.
हा तसा सांगत ते.
तुम्ही थांबा तिकडेच.
तर रंग कसा लागला जोर कराय.
तसंच करे का हो.
झिंगोंग एवढा लेट काय आलास?
गुरुजी ना आमचे कोंबडी ढाकेल ना तर ती उघडायची होती ना, उघडली ना तर गुरुजी हग्गेल होती ती ना गुरुजी बहारायची होती, ते मला टाइम झाला.
नाही यो डोमेक्स,
गुरुजी आमचे बास माजेल मला आणि बकऱ्याशी घालेल बाकरे बासेल ना बांधाय मला टाइम झाला गुरुजी. तर मला या टाइम झाला चालेल गुरुजी.
हे तुमची ही तुमची नेहमीची नाटकं आहेत, या बसा.
तिकडे
ए,
ए
याला घ्यायला दुपारचे साला सुटली का?
झिंगोंग, डोमेक्स,
अरे कुठून
सांगितलं रे ना हे काय अभ्यास रोज रोज यायला. आम्ही ना हुशार बकऱ्याशी जाऊ रोज.
गणप्या इकडे, गणप्या तू इकडे,
मला कसा कोंबडी बाहेर तू
हे अकल तिकडे गेला काय कामाचं नाही. आम्ही रोज बकऱ्याशी घाला
ए डोमे झिंगोंग तिकडे लांब बसा.
आधीच कुठून येणार आम्ही?
गुरुजी आपला तिला घ्यायला लागेल.
जो काम करे त्याला झगडतो.
बकऱ्याशी नाही ते जाशील झालीत ना निशील फोन आहे
कशी बकऱ्या खापते पारा.
ते ना यायला लागलाय जोर कराय.
तुम्हाला मी निबंध लिहून आणाय सांगितलं होता, लिहून आणला का?
झिंगोंग, सांग बरं, गायीवर निबंध लिहून आणलास काय?
हा गुरुजी. गाईवर काय गुरुजी? हो गुरुजी, जाते मी गाईवर आहे, पण गाई लात मारली ना तर शेणात पाडला गुरुजी मला माखवला.
बस बस. डोमेक्स.
गुरुजी आमचे गाय मिळत नाही गुरुजी. बकरा बकरा सांग बस लिहून आणतो गुरुजी निबंध.
बस, तू पण फालतू उतरात यायला लागलाय, बस.
ते काय गाय नाही तर काय करू म्हाताऱ्या वेळा काय रे
सोन्या.
गुरुजी, मी गेलो तू गायीवर निबंध लिहा, पण आमचे गाय हो नाही ना बकऱ्या हो नाही.
घाबरला गुरुजी, घाबरल्या रडायला लागला.
काय करू लाग गुरुजी?
बस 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 बस.
घाबरला.
घाबरल्या.
गणप्या,
हो गुरुजी.
धाव वही धाव.
या गेला रे
नाही लिहित, नाही लिहित, लिहित लिहित.
हे बघा पोरांनो, हे पाय, याने कसा एकदम व्यवस्थित सुटसुटीत गा गायीविषयी निबंध लिहिला आहे.
हो,
तर गुरुजी सांगायचं ना वहीवर लिहायचा, आम्ही तर ब- काय करू
गाय मी तर गाईवर का लिहाया येळासारखा.
त्यांच्या मागे लागला.
तेव्हाच गुरुजी सांगायचा ना.
या गुरुजीच वेळ आहे ना आपल्याला तिकडे मग
तुला नाही सांगेल तर आम्ही गाई गवसत.
काय आमचे बकऱ्या रे.
उद्या वहीवर लिहून घेणे.
हा गुरुजी, आलो.
मला एक प्रश्न विचारतो. लाल्या, तू सांग, विमानाचा शोध कोणी लावला?
विमानाचा शोध गुरुजी आमचे बाबांना लावेल हवा.
कसा काय?
कारण की बारीक होतो ना तेव्हा मला लाकडाचा विमान करून दिले, तर मला वाटत आमचे बाबानच लावेल हवा विमानाचा शोध.
बस बस.
लाकडाचे वाण उडत काय कागदाच्या करून गेला आणि लाकडाचं नाव घ्यायला काय
उडा ना. लाकडाचा.
राजा, सांग बरं.
मी काय काय रे सांगू ना ते हो नाही गुरुजी, ते ग- गणप्याला विचार, मला माहित.
हा, तुम्ही तर ढबू तर ढबूच. गणप्या, सांग बरं उत्तर.
हा गुरुजी, विमानाचा शोध ना राईट बंधून लावला आहे.
लिहून ठेवा वहीत.
वही कसा करे लिहायचा?
रा it
राईट
right.
ट टपल्याचा ट.
बंधू.
बंद असा लिहायचा रे गुरुजी.
ए चुप.
राईट ना त्याचा बास बंधू असाली. हा.
कसा रे हे कसा
ए, शांत बसा.
गुरुजीन सांगला तसाली.
करायचं ना पेनाला काय ते
दुसरा प्रश्न विचारतो.
हा गुरुजी.
किरपण या, लाईटीचा शोध कोणी लावला?
गुरुजी, लाईटीचा शोध ना ते माझे बाबान सीतारामनी लावेल.
कसा काय?
गुरुजी, तो खांबावर आकडा टाका ना, मग आमच्या घराची लाईट आहे गुरुजी.
काय?
काय
बस आता बस.
आम्हाला म्हणा माहित, तुला बरा माहित.
बस आकडा टाकतो काय मीटरच नाही हो मा.
चैत्या,
हा गुरुजी.
लाईटीचा शोध कोणी लावला?
गुरुजी वायरमॅननी लावला.
कसा काय?
माझा बास वायरमॅनचा.
पण बस.
हो बसतो गुरुजी.
तुम्ही फालतू उत्तर कसे देतात? अभ्यास करायचा ना.
जरा देव तरी झगडे गुरुजी.
कारण टीव्ही आहे ते टीव्हीतच शिकले आम्हाला नागा भाऊ.
गणप्या, सांग बरं तू उत्तर.
हा गुरुजी, लाईटीचा शोध ना थॉमस एडिसननी लावला.
याच्यासारखं बना तुम्ही. काय दिवा लावणार आहे तुम्ही?
गुरुजी हा दिवा लाय, मी शांतता दिवा लावल, मला माहित आहे दिवा लावायचा.
काय बोलून फायदा नाही डोमेक्स, तू शांतच राह.
हुशार आहे तो गुरुजी.
गुरुजी फार जोर करत आहे. मग येतो रे उत्तर
ना तर नाही आहे
मावरच गुरुजी काय जोर करत जेव्हा तेव्हा.
तर तू मस्ती करत नाहीसा.
तुम्हाला मी कविता पाठ करून या सांगितले होते. झिंगोंग, सांग बरं कविता.
काय गुरुजी?
कविता
कविता म्हणजे काय ते गाणं काय?
गाणा.
हो. मला तर साले पदिला गांड्या, मला तर साले पदिला.
बस बस. काय गाणं सांगतो
गुरुजी गाणं सांगत नाही
डोमेक्स, तू सांग.
गुरुजी काय सांग रे, माझ्या नशिबाला जीव गुतलाय रे तिचे बरा.
काय पोरं आहेत. तू पण बस. काय डोमेक्स, बस.
तुझा आला कशा रे तो तो झगडे सा त्याला माहित आहे, त्याला बकऱ्याच नाही लागले दिस.
काय तेव्हा
गणप्या, सांग.
काया काया शेतामध्ये घाम जिरव जिरव, देवा उगल उगल पायामधून हिरव.
घ्या घ्या त्याच्याकडून काहीतरी. नुसते चाळे करत राहतात.
गुरुजी त्याच्याजवळ जाम आदर्श आहे पण तो देतच नाही आम्हाला.
तो रात दिस पुस्तकातच घुसेल रे, आम्हाला बकऱ्याशी द्यायला लागेल, ते आमची गाणी तीच लावून बकऱ्याशी काय.
तेच ना
शांत बस डोमेक्स.
गुरुजी फार जोर करेल मला झगडे.
गुरुजी तो हुशार आहे, बकऱ्या चालून चालून हुशार झालाय तो. पाला खाय बकऱ्याचे बरोबर बरोबर काय.
गवत गवत हा सांग ना गुरुजीला भिजाच वाटेल.
गुरुजी, याच्या पोटात दुखायला लागला आहे.
गुरुजी
फार पोटात दुखत आहे.
गुरुजी जाऊन दे, बघ लागली.
तुम्ही जा, तुमची जाम कंडिशन बेकार वाटते, जा.
तुम्ही जा लवकर हगायला तर आम्हाला बसायला लागेल वर्गात ना कोणी असते
वास सर काय येईल का काय तर.
नाही ना हा घे, मला नाही गेलो. हे काय हे गोटी खेळू माझीकडे, हा गोटी
माझीकड पण हा. कान बेबे खेलो.
कान बेल आहे इकडे टपरा खेळू
कान बेबे खेलो.
आय!
टपरा खेळू आपले.
ओ झिंगा मांडू नको, माझा पण डपचर आहे.
माझा टपचर आहे, माझा फोडाला दोन गोटी द्यायला लागते त्याला जास्त.
माझा फोडला तर पाच गोटी. हा चकलो गुरुजी चकलो.
या शिपा आहे ना, नीट खेळून पण दे नाही.
काना पाकाल.
एखादीच धरून एखादीच धरून ना बरा कुठू.
थोडा पगार थोडा काम करणार, पाच मिनिटं लेट नाही ती परत झगडे मरला.
शांत बसा.
तुम्हाला एबीसीडी मी शिकवतो.
अरे डोमेक
काय मस्ती करे केस नांग त्याचे माझे ना केस.
डोमेक्स, तू लांब बस, तिकडे बस.
हे गुरुजी मामा झगड्या गुरुजी जमा हा.
बस.
ओ ए लाल्या, ए म्हणजे काय?
हे म्हणजे ए ना गुरुजी,
ए ना कसं काय
कारण की आमचे आई बाबा माना तिथे येण्यावरची भज्या खायला दिल तर ये ना.
तुला ए ना आवड वाटतंय.
हो.
गुरुजी मी ते पबजी खेळायला गेला ते ना वारून घेणार ना. हा हो गायका काय गेला. हा
हे पण या
काय गुरुजी?
बी म्हणजे काय?
गुरुजी बी म्हणजे बेलकड गुरुजी.
कसं काय?
ना गुरुजी सकाळीच पोट भरून बेलकडाचे जेवण झालं, ही अजून पोटात गेला होता ना गुरुजी.
बस. डोमेक्स, डी म्हणजे काय?
गुरुजी डी म्हणजे डोमेश, गुरुजी म्हणजे मी.
गणप्या, सांग बरं डी म्हणजे काय?
डी म्हणजे डी फॉर डॉग, डॉग म्हणजे कुत्रा.
अरे
कुत्रा काय?
मला काय माहित कुत्रा डी म्हणजे मी मजा वाटला मला गुरुजी.
कुत्रा काय?
सा काय
लाल्या, हे तिघे जण गेले ते अजून आले नाही.
हा गुरुजी. हा
चल त्यांना शोधायला जायला गेलं आपल्याला.
हा गुरुजी, मला माहित आहे कोण बसता ते टाकीशी बसता.
हे तुम्ही अभ्यास करा रे.
बंदाय बंदाय मार बंदाय बंदाय मार.
मार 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 पटापट मार पटापट मार.
ते ना गुरुजी काय ते बोलता ते ते ना टाकीशी
पीछे पीछे पीछे.
आगे
खालता टाकीशी खालता ते ना बसेल.
परती रिवाइंड रिवाइंड रिवाइंड
काय बोला लागले ते,
ते काहीतरी गेम सारखा आहे, पबजी सारखा ते खेळता.
जा त्यांना बोलव.
परती मार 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 मार.
ए सोन्या, ए वाज्या, ए वाज्या, ए
ते ऐक ऐक ते त्यांच्या जवळ जा.
ए सोन्या, गुरुजीला ए वाज्या, ए वाहरला गुरुजी नव्हतं ना आता गुरुजीला एवढा नाही गुरुजी हो.
काय रे
काय तुम्ही संडासाचे नाव सांगून इकडे काही मोबाईल घेऊन ये गेम खेळायला लागले.
ए परदीप वाचव ना पटापट.
नाही ना गुरुजी, काय सांगू, पोटातच दुखत होता, पण हे सांगत पबजी खेळा सांग जाऊन.
हे गेमच फारट आहे, वेळ लावते.
मला समजलं. चला तुम्ही वर्गात चला, तुम्हाला शिक्षाच करा लागेल. चला या
ह्याचं नाव सांगला तुमचा,
याला तर फार कुठं नाव आहे, एखादीच भेट जोस बस रस्त्याला.
मला नाही शिकवाला तुम्ही
अ, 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 हारायचे मगारशी.
गुरुजी ना मस्ती करत.
तुम्ही कोंबडे बना.
कोंबड बनायचं असं काय कोंबड हो.
हा
हे हगायचे नावान का दे ना आम्ही इकडे अभ्यास करतो.
ते त्या साईडने ते द्या मोबाईल, द्या मोबाईल, द्या तुमचे
गुरुजी मी आणते नाही आणेल.
मोबाईल जमा करा.
गुरुजी मी आणते नाही आणेल.
मी बघितलाय तुझा मोबाईल.
गुरुजी घेस काय दे ना परत.
हे व्यवस्थित राहा ना. अरे लाल्या, त्याला चक्कर आली वाटते.
गुरुजी पडला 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 गुरुजी पडला पडला पडला.
लावत लावत काय लावता
उतला उतला
आणा आणा इकडे खुर्चीत आणा,
गुरुजी
जरा व्यवस्थित उचला ना.
गुरुजी बसवा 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 त्याला बसवा बसवा.
लाल्या, हा हात कसा करतो?
ते काय माहित असा गेम खेळून दे का काय गुरुजी.
एक काम कर, यांच्या आई वडिलांना बोलून घेऊन ये, जास्त कमी झालं तर आपल्यावरती येईल.
हा गुरुजी. या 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 या
काय रे बाबू, काय झालं?
तो वाजा पडला आहे वर्गात तुमचे.
कोणते आमचे बाबू?
हा तुमचे बाबू त्या असा असा अंगठ्या करत आहे, काय करत आहे काय माहित.
तुला काय झालं ते त्याला? जाऊ थांबा, मी बसला वारून घेऊन ते.
हा जा घेऊन ये लवकर.
ए डोकऱ्या, ऐकस रे? ए डोकऱ्या,
काय झाला आणखीन बोल.
ते आपल्या वाजा का काय सांग पडला आहे ते लाल्या आला तर वारायला.
तुझा रोजचाच नाटक आहे. आम्ही बसलो पिया का तू सांगा वाहरा येत.
मी ना खरा सांगितले त्याला
बाबा खराच, बाबा खराच पडला आहे वाज्या तुमच्याकडला तिथे.
अरे लेकून अर्धा ग्लास पिली ना तू वाहरायला आहेस तू.
अरे बाबा चल लवकर,
या मेला पियाचीच माघारी रहितो.
खराच का काय?
चल लवकर बाबा.
चल ना मेला ऐकस मी.
चाल बरं भावा, जाऊन पाहू काय होलेलं आहे. हा बखत थोडा वेळ बाजू जरा माहिती
अरे बाबा वारेला आहे लवकर.
अशीच मेली करीत होत.
पाठीच घेऊन ना आपले.
दे बाबा चल लवकर.
गुरुजी मला मूत फार लागले, हे मूत आहे जाव.
तुझं नाटक आहे, तू थांब इकडे, तू उभाच राह.
गुरुजी खराच लागेल आहे ना?
नाही नको,
टिंग डिंग डिंग.
तिकडे ये, ये. तुझ्या मुलाला काय झालं बघ.
दिस मला.
ए, काय रे बाबू, काय झालं? ए बाबू, ए माझ्या काय रे झालं? ए डोकरे मागणं एकच करीत होता का मोबाईल नको घेऊन देऊ, रातचे पण असाच करत होत.
माझं तर कसा कर
ते मागणं कसं गांठे करीतो
दिसा रात्री करून रात्री उभं दिसत लागला आहेस करायला तू.
ते त्यांना तरी तुला सांगित होते का लोक मोबाईल घेऊन दे.
लाल्या, यांची पण कंडिशन बेकार आहे ना, मुलाची पण कंडिशन बेकार आहे.
हा गुरुजी.
एक काम करू, याला डॉक्टरांकडे नेऊ.
हा गुरुजी. हा चला गुरुजी.
भावा बस आपल्या जरा खेळ होता माझा.
नाही मेली कशी पिता चिंडी होता मेली डोकरी.
नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार गुरुजी, नमस्कार.
याला जरा, या मुलाला जरा चेक करा.
काय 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 झालं काय?
हे पबजी खेळायला तिकडे गेलेला,
बघतो बघतो गुरुजी, मी चेक करतो त्याला.
मग ना पोराचे बासला सांगत मोबाईल नको घेऊन लागला होत्या.
बघू, चेक करतो चेक करतो. शांत बाला, डोले डोले
अरे भाऊ, पाच वाडगीन जगड आपले थोडा बुलेट रिता वैसा बना तर खपल कसा?
बाला, थोडं जीभ काढ. हो गुरुजी, चेक केलेला आहे मी त्याला.
याची
याच्या मेंदूवर परिणाम झालेला आहे.
कसं काय?
हा हा मोबाईलचा अतिवापर करतो का गुरुजी?
हो,
तरी सांगत होत्या डोकऱ्याला, त्या डोकरा मरत पियाची ना पियाची मगारी रहित.
तुम्ही जरा शांत राहा.
बघा गुरु
डॉक्टर साहेब काय सांगतात ते ऐका.
गुरुजी हे बघा याच्या,
डॉक्टर साहेब हे ना मोबाईलकडे जास्त लक्ष देतात आणि अभ्यासा अभ्यासाकडे कमी लक्ष देतात.
बरोबर गुरुजी, या मोबाईल आणि पबजीच्या अतिक्रमणामुळे गुरुजी या ठिकाणी याला हा डोक्याचा परिणाम झालेला आहे. आणि या सध्याच्या घडीला हा मोबाईल आणि पबजीच्या वेळामुळे सच हे खूपच बिकट परिस्थिती आलेली आहे. जेवणाकडे लक्ष नाही, तसंच त्यांना डोकेदुखीचा परिणाम वाढलेला आहे.
बरोबर आहे,
आणि हे आता सध्याच्या घडीला मैदानी खेळ जसे कबड्डी, खो खो हे खेळ आता सध्याच्या घडीला नाहीसेच झालेले आहेत.
बरोबर आहे.
मोबाईल घेतात आणि हे टाकीच्या ठिकाणी जातात, ज्या ठिकाणी रेंज भेटेल त्या ठिकाणी जातात. याच्यामुळे आपल्या डोळ्याला परिणाम व्हायला लागला आहे आणि डोकेदुखी असे आजार घडून दिसून यायला लागले आहेत. आणि ही सर्व प्रेक्षकांना सुद्धा विनंती आहे आमची की त्याने आपल्या छोट्या मुलांना मोबाईलपासून थोडं लांब ठेवावं.
आणि मैदानी खेळ खेळायला लावावे,
मैदानी खेळ आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात, त्याच्याने आपल्या शरीराची हालचालसुद्धा होते, व्यायाम होतो आणि जेवणसुद्धा वेळेवर जाते.
व्यायाम होतो.
आणि या मोबाईलमुळे आता गेममध्ये घुसलं की जेवण कुठचं आणि पाणी कुठचं हे जाग्यालाच राहते.
बरोबर आहे.
म्हणून तुम्ही मोबाईलचा वापर थोडा कमीच करा, जेणेकरून असे आजार हे डोकेदुखी, मे मेंदूवर परिणाम असे आजार होणार नाही. आणि याची काळजी तुम्ही पालकांनी घेतली तरच तुमची लहान मुलं चांगल्या रीतीने शिक्षण घेतील आणि चा-, चांगल्या रीतीने अभ्यास करतील. एवढीच आमची ह्या नाटकामधून तुम्हाला ही विनंती होती. आणि ह्या नाटकात काही चुकी झाली असतील तर आम्ही माफी मागतो आणि पुढे गुरुजी बोलतीलच.
हा, डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आता आपले मैदानी खेळ राहिले नाही. मैदानी खेळामुळे आपले शारीरिक व्यायाम होतात आणि त्या व्यायामानुसार आपल्याला वेळेवर टायमावर आपल्याला जेवणाच्या टायमाला आपण जेवण करतो आणि आपलं शरीर आपले निरोगी राहते. एवढंच बोलायचे आहे. माझ्या नाटकाचे आमच्याकडून काही चुका झाल्या असतील तर माफ करा.
हे नाटक येथे समाप्त झालेलं आहे आणि खूप सुंदर हे नाटक.
बॅग दे माझी.
येथे थोडा फोटो काढायचा आहे.
माईक.